अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पशुपती व्रत कसे करावे याची साधी सोपी पद्धत सांगणार आहे. याचबरोबर मी स्वतः हे व्रत कसे केलेले आहे, काय नियमांचं पालन केलं होतं आणि या व्रताचं मी उद्यापन कसं केलं होतं हे सुद्धा शेअर करणार आहे. याचबरोबर सकाळची पूजा कशी करावी, सकाळच्या पूजेचं साहित्य, संध्याकाळची पूजा कशी करावी, संध्याकाळच्या पूजेचं साहित्य, पशुपती व्रताचा उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणत्या नियमांचं पालन करावं, याचं उद्यापन कसं करावं. बघा मैत्रिणींनो, हे दोन नियम तुम्हाला मान्य असतील तरच तुम्ही हे पशुपतीनाथ व्रत करू शकता. ते म्हणजे पशुपतीनाथ व्रत करत असताना पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहात त्याच मंदिरामध्ये तुम्हाला पाचही सोमवारी पूजेसाठी जावं लागणार आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा तुम्ही मंदिर बदलू शकत नाही. दुसरा नियम म्हणजे पशुपतीनाथ हे व्रत फक्त मंदिरामध्ये जाऊनच केलं जातं, घरी हे व्रत केलं जात नाही. पशुपती हे व्रत 5 सोमवारचं असतं. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही सोमवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता. पाचव्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतात. पहिल्या सोमवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा फक्त एकच वेळा करायचा असतो, पहिल्याच दिवशी करायचा असतो, परत परत संकल्प करायचा नसतो. पण तुम्ही प्रत्येक सोमवारी भोलेनाथांना प्रार्थना करू शकता, तुमची इच्छा सांगू शकता, तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी विनंती करू शकता. हे व्रत करत असताना अजून एक महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळच्या पूजेसाठी आपण जे काही पूजेचं ताट, थाळी, परात घेणार आहोत, ज्यामध्ये संपूर्ण साहित्य आपण काढणार आहोत, तर तेच ताट, थाळी, परात तुम्हाला संध्याकाळच्या पूजेसाठी सुद्धा वापरायची आहे. जसं की सांगायचं झालं तर बघा, सकाळच्या पूजेसाठी मी एक ताट घेतलं, तांब्यामध्ये पाणी घेतलं, एका वाटीमध्ये पंचामृत घेतलं, बाकीचं सगळं सामान घेतलं. मी पूजेसाठी गेले, त्यानंतर घरी आल्यानंतर हे ताट किंवा परात, थाळी, जे आपण पंचामृत घेतलेली वाटी, पाणी घेतलेला तांब्या किंवा इतर ज्या वस्तू आहेत ह्या धुवायच्या नाहीत, हे तसंच बाजूला आपल्याला ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण पूजेची तयारी करणार तेव्हा याच ताटामध्ये, याच थाळीमध्ये, परातमध्ये, याच तांब्यामध्ये, याच वाटीमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि संध्याकाळची पूजा झाल्यानंतर म्हणजेच दुसऱ्या दिवशी हे ताट, वाटी, तांब्या तुम्ही धुवून ठेवू शकता. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ, सकाळी जे आपण साहित्य वापरलं होतं तेच संध्याकाळीसुद्धा वापरायचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. पशुपतीनाथ व्रत करत असताना सकाळच्या आणि संध्याकाळच्या पूजेला खूप महत्त्व आहे आणि सकाळची पूजा ही पूर्णपणे वेगळी आहे आणि संध्याकाळची पूजा ही पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजेच काय होईल, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल आणि तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरे तुम्हाला मिळून जातील. सकाळच्या पूजेसाठी एखादं ताट, थाळी किंवा परात तुम्हाला घ्यायचं आहे. माझं सांगायचं झालं तर मी ताट घेतलं होतं. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही एक बॉटल पाणी घेतलं तरीही चालेल. तांब्यामधलं पाणी अर्पण करून झालं की बॉटलमधलं पाणी तांब्यामध्ये घेऊन तुम्ही पुन्हा अर्पण करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला कच्चं दूध, दही, तूप, साखर, मध एकत्रित करून पंचामृत घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं, गरम न करता कच्चं दूधच तुम्हाला पंचामृतामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही पांढरे फुलं, धोत्र्याचं फूल, बेलफळ तुम्हाला मिळालं तर तुम्ही ते घेऊ शकता. 108 बेलपत्र मिळाली नाही तर कमीत कमी एक तरी बेलपत्र, शमीपत्र असावं किंवा तेही नाही मिळालं तर तुम्ही शिवपिंडीवरती जे अर्पण केलेलं आहे ते तुम्ही एक बेलपत्र घ्या, पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि पुन्हा ते अर्पण करा. तर पिवळे चंदन किंवा लाल चंदन, अष्टगंध घ्यायचं आहे. कापसाचं वस्त्र जे रंगवलेलं नाही तर पांढरं आपल्याला कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे, जानवं घ्यायचं आहे, तुपाचं निरांजन घ्यायचं आहे आणि तेलाचा दिवासुद्धा आपल्याला आपल्या ताटामध्ये घ्यायचा आहे. धूपबत्ती, अगरबत्ती घ्यायची आहे, अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि सकाळी 10च्या आत तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगावरती सर्वप्रथम जल अर्पण करायचं आणि हो, आपल्या अगोदर कोणी तिथे पूजा वगैरे केली असेल तर ती आपण हाताने अशी विस्कटून टाकायची नाही. असं नाही, अगोदर ती जी पूजा केलेली होती तर त्यांची पूजा जर आपण विस्कटली, काढून टाकली तर आपल्याला दोष लागतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ती पूजा तशीच राहू द्या आणि आपलं पाणी, आपलं जल अर्पण करत असताना जे पाने फुले जे आपोआप निघतील ते निघू द्या, पण हाताने पूजा विस्कटायची नाही, पूजा आपल्या हातानं काढायची नाही, दोष लागतो. तर सुरुवातीला जल अर्पण करायचं, त्यानंतर पंचामृत, पुन्हा पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर वस्त्रमाळ, जानवे अर्पण करायचं आणि हो, संकल्प पहिल्या सोमवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. नंतर चंदनाचा त्रिपुंड शिवपिंडीला लावायचा आहे. नंतर बेलपत्री, फुले, अखंड अक्षदा जे काही आपण साहित्य ताटामध्ये ठेवलेलं आहे ते अर्पण करायचं आणि नंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थनासुद्धा करायची आहे, आरती करायची आहे, फळाचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि भोलेबाबांना प्रार्थना करायची आहे की मी मनापासून हे व्रत करत आहे, खूप श्रद्धेने आणि खूप भक्तीने तुमचं व्रत करत आहे, माझी ही ही मनोकामना पूर्ण करा, तुमची इच्छा सांगायची. आणि घरी परत येताना शिवपिंडीवरचे थोडे जलाधारीकडून, उत्तरेकडून जिथून पाणी खाली, जल खाली पडतं तिथून जलाधारीकडून भोलेनाथांचे चरणामृत आपल्याला तांब्यामध्ये आणायचे आहे. तांब्या रिकामा आणायचा नाही, अगदी थोडं आणलं तरी चालेल. आणि घरी आल्यानंतर सर्वांना तीर्थ प्यायला द्यायचं थोडं थोडं आणि घरातसुद्धा शिंपडायचं आहे. ठीक आहे.
पूजेला जाताना मध्ये कुठेही थांबायचं नाही, पूजा करून येताना मध्ये कुठेही थांबायचं नाही किंवा दुसरीकडे जायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर या व्रताचा उपवास जो असतो तो दिवसभरासाठी असतो. सोमवारच्या उपवासाला किंवा भगवान शंकरांच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. याला बऱ्याच भागात वरई म्हटलं जातं, तरीही वरई खाल्ली जात नाही. शक्यतो दूध, चहा, कॉफी, ज्यूस हे तुम्ही घेतलं, यावर तुम्ही राहिलात तर अतिउत्तम. जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्हाला उपवास धरणं शक्य होत नसेल, उपवासी राहणं होत नसेल, तर तुम्ही गोडाचा फराळाचा करू शकता. त्यात तिखट मीठ फराळामध्ये वापरायचं नाही, गोडाचाच फराळाचं तुम्हाला करायचं आहे, हे लक्षात असू द्या. या पशुपती व्रताचा उपवास जो असतो तो संध्याकाळची पूजा झाल्यानंतर आपल्याला सोडायचा असतो. आता सकाळची पूजा आपली झाली, दिवसभर घरातले कामं वगैरे जी आहे ते तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर शिवलीला अमृतातील 11वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. मैत्रिणींनो, मी दर सोमवारी शिवलीला अमृतातील 11वा अध्यायाचे पठण करते, तुम्ही पण करत चला, खूप छान अनुभव येतो. या दिवशी दिवसभर तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप मनातल्या मनात करू शकता. आता वेळ येते ती संध्याकाळच्या पूजेची आणि साहित्याची. संध्याकाळची पूजा जी आहे ती प्रदोष काळामध्ये करायची असते. प्रदोष काळ म्हणजे काय? जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिट अगोदर आणि सूर्य मावळ्याच्या 45 मिनिटांनंतर या वेळेमध्ये तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सकाळी ज्या मंदिरामध्ये गेला होता त्याच मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे. पण संध्याकाळचं जे साहित्य आहे ते थोडंसं आपल्याला वेगळं घ्यायचं आहे. जसं की सकाळी ज्या आपण ताट किंवा थाळी परात घेतली होती तीच तुम्हाला घ्यायची आहे आणि तोच तुम्हाला तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि तेच पंचामृत घ्यायचं आहे. भलाई तेलाचा दिवा आणि तुपाचं निरंजन घ्यायचं. त्याचबरोबर धूपबत्ती, अगरबत्ती अजून तुम्ही घेऊ शकता. चंदन, बेलफूल सकाळचंच घ्यायचं, ते वेगळं घेण्याची गरज नाही. सकाळी आपण नैवेद्यासाठी खडी साखर किंवा फळ घेतलं होतं, पण आता संध्याकाळी आपल्याला नैवेद्यासाठी शिरा किंवा चुरम्याचे लाडू, जे भोलेबाबांना अतिशय प्रिय आहेत, तर तुम्ही चुरम्याचे 3 लाडू घेऊ शकता. मात्र या चुरम्यामध्ये मीठ न वापरता हा प्रसाद, हा नैवेद्य तुम्हाला बनवावा लागेल. मी नैवेद्यामध्ये शिरा घेते. माझं व्रत आताही सुरू आहे. तर तुम्ही नैवेद्य मंदिरामध्ये ठेवाल तर त्यासाठी तुम्ही केळीचं पान किंवा पत्रावळी किंवा यूज अँड थ्रो प्लेट्स किंवा द्रोण तुम्ही वापरू शकता. बघा, जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये नैवेद्य म्हणजे शिरा ठेवाल तेव्हा 3 सारख्या भागांमध्ये तुम्हाला करायचा आहे.
तर नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला शिऱ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर एक भाग प्रसाद म्हणून आपण आपल्या पूजेच्या ताटामध्ये ठेवायचा, पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, आणि 2 भाग नैवेद्याचा तेथेच ठेवायचा आहे. मात्र नैवेद्य दाखवताना त्यावर बेलाचं पान तुम्हाला ठेवायचं आहे, ते विसरू नका. आणि हो, तुळशीपत्र महादेवाच्या आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर अजिबात चालत नाही, त्यामुळे ही चूक आवर्जून टाळा. मी मंदिरात 1-2 ताईंच्या नैवेद्यावर तुळशीपत्र बघितलं होतं, म्हणून तुम्हाला आठवण करून देत आहे. ठीक आहे. आता याचबरोबर संध्याकाळच्या पूजेमध्ये तुम्हाला 6 दिवे कणकेचे बनवून वाफवून घ्यायचे आहेत. बघा, सकाळच्या पूजेमध्ये आपण तुपाचा एकच दिवा घेतला होता, पण संध्याकाळच्या पूजेमध्ये 6 तुपाचे दिवे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल, मात्र पंती नवीन आणि कोऱ्या असाव्यात, वापरलेल्या नसाव्यात. आणि दुसरं म्हणजे पहिल्या सोमवारी तुम्ही मातीची पंती घेतली तर पाचही सोमवारी तुम्हाला मातीचीच पंती घ्यायची आहे. आणि तुम्ही जर पहिल्या सोमवारी कणकेचे दिवे केले तर तुम्हाला पाचही सोमवारी कणकेचे दिवेच करावे लागणार आहेत. शुद्ध तुपाचेच हे दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्ही फुलवात वापरू शकता किंवा लांबवातसुद्धा वापरू शकता. कारण बघा, शिवपिंडीमध्ये महादेवांचा संपूर्ण परिवार आहे असे शिवमहापुराणात सांगितले आहे. फुलवात आपण पुरुष देवतांच्या मंदिरात लावत असतो आणि लांबवात ही स्त्री देवतांच्या मंदिरामध्ये आपण लावत असतो. पण येथे शिवपरिवार आहे शिवपिंडीमध्ये, त्यामुळे दोन्हीपैकी कोणतीही एक वात तुम्ही वापरू शकता. तर हे 6 दिवे घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे, सर्व पूजा करून घ्यायची आहे, जल अर्पण करायचं आहे, आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आरती म्हणत असतानाच आपण जे 6 दिवे आरतीच्या ताटात तुपाचे दिवे आणले ते 6 दिवे फुलांचं किंवा अक्षदांचं आसन करून त्यावर ठेवायचे आहेत आणि फक्त 5च दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि एक जो दिवा आहे तो आपल्याला घरी आणायचा आहे आणि प्रार्थना करून प्रसादाचा एक भाग आपल्याला सोबत आरतीच्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि भोलेनाथांचं चरणामृत तांब्यामध्ये घ्यायचं आहे. डायरेक्ट घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर घरामध्ये न जाता जो आपण एक दिवा आपल्यासोबत परत आणलाय तो आपण जेव्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि चरणामृत संपूर्ण घरामध्ये शिंपडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण न घातलेला स्वयंपाकच बनवायचा आहे. आपल्याला सात्विक भोजनच घ्यायचं आहे या दिवशी. उपवास सोडायला बसल्यानंतर जे काही प्रसाद तुम्ही मंदिरामध्ये नेला होता, जसं की शिरा, चुरमा, चुरम्याचे लाडू, तो प्रसाद तुम्हाला जेवणा अगोदर खायचा आणि नंतर तुम्हाला जेवण करायचं आहे. या प्रकारे आपला उपवास सुटणार आहे. हे व्रत करत असताना काही नियम म्हणजे सोमवारच्या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर परअन्न तुम्हाला या दिवशी घेता येणार नाही आणि घरामध्ये कोणीही नॉनव्हेज बनवायचे नाही आणि बाहेरूनसुद्धा नॉनव्हेज खाऊन घरामध्ये यायचं नाही. तर हे महत्त्वाचे नियम तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. या व्रताचं उद्यापन अतिशय साधं आणि सोपं आहे. सेम आपण चारही सोमवारी जशी पूजा केली सकाळची आणि संध्याकाळची, तेच साहित्य घेऊन तुम्हाला सेम सकाळ आणि संध्याकाळची पूजा करायची आहे. पण शेवटच्या म्हणजे पाचव्या सोमवारी संध्याकाळच्या पूजेला जेव्हा आपण जाऊ तर त्यावेळेला तुम्हाला आपल्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे. ते नारळ स्वतःच्या पैशाने विकत आणायचं, कोणीही ओटीत वगैरे दिलेला नसावं. हे नारळ पाणीदार असावं, कोरडं किंवा पाणी आटलेलं नारळ घ्यायचं नाही. यासोबतच यथाशक्ती जी काही तुम्हाला जमेल ती दक्षिणा तुम्हाला घ्यायची आहे. ही दक्षिणा, हे नारळ तेथे सगळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळची तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांना या 5 सोमवारमध्ये इच्छा पूर्ण झाली असेल तर धन्यवाद बोलायचा आहे आणि तुमची इच्छा पूर्ण झालेली नसेल तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावी अशी प्रार्थना करायची आहे आणि माझ्या या सेवेचा स्वीकार करण्याची विनंतीसुद्धा करायची आहे. आणि त्यानंतर हे नारळ, ते नारळ आणि ती दक्षिणा तेथेच ठेवायची आणि आपल्या घरी परत यायचं. ते नारळ तेथे फोडू नये, ते नारळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे. हे व्रत करत असताना एखाद्या सोमवारी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर त्या सोमवारी फक्त उपवास करायचा, पूजा वगैरे करायची नाही. आणि तो सोमवार तुम्हाला या 5 सोमवार तुमच्या 5 सोमवारामध्ये धरायचा नाही, पकडायचा नाही. मग तुम्ही एक सोमवार एक्स्ट्रा करू शकता. सेम एखादा सोमवार तुमचा सुतक वगैरे आलं त्यामध्ये गेला तर त्यानंतर तुमचे जेवढे सोमवार गेले तेवढे एक्स्ट्रा सोमवार करून शेवटच्या सोमवारी तुम्ही उद्यापन करू शकता. तर आशा करते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळालेली असतील. पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.